आपले उमेदवार सौ प्रीतीताई प्रवीण थोरात आणि पंचायत समितीच्या उमेदवार प्रियंकाताई केतनराव वाघ यांच्या प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, आपण उपस्थित सर्व ज्येष्ठ वडीलधारी तरुण सहकारी, पत्रकार बांधवांनो, गणपतरावांनी मला सांगितलं होतं की अर्धा तास बोलायचे, पंधरा मिनिट आता कट झाले माझ्यातलेच आणि वेळेत आपल्याला सभा संपवायची. की या निवडणुका दोन हजार सतरा साली झाल्या, बावीसला मुदत संपली आणि तदनंतर गेले चार वर्ष प्रशासकीय कारभार झाला. प्रशासकीय कारभार चालत असताना एक हाती सत्ता असल्यासारखं तालुक्यामध्ये वातावरण प्रत्येक तालुक्यामध्ये झालं आणि लोकांमध्ये एक भावना झाली किंवा समोरच्या बाजूने दाखवलं गेलं की आमदारांशिवाय इकडचं पान तिकडं हलत नाही. परंतु ज्यावेळी गावचं सरपंच म्हणून काम करत असताना आत्ताच आनंदराव आव्हाडांनी सांगितलं की आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये अशी अशी कामं केली. आमचे सरपंच गणेशराव यादव ते सांगतात की मी सरपंच असताना हे हे काम केलं. बाळासाहेब बोराडेंनी सांगितलं की मी सरपंच असताना हे काम केलं. गोविंदरावांनी सांगितलं. तशाच प्रकारे प्रीतीताईने देखील चांडोली गावामध्ये कशा प्रकारचं काम केलं हे देखील सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मग उद्याच्या काळामध्ये ज्यावेळी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य आपल्यामधून निवडून जातील त्यावेळी त्यांची देखील कामं आहे की काही कामं टपाल खातं हे केंद्राकडे येतं, रेल्वे खातं केंद्राकडे येतं, हे वाटून दिलेलं काम हे नॅशनल हायवे केंद्राकडे येतं. स्टेट हायवे राज्य सरकार करत असेल, जिल्ह्याचं उपरुग्णालय राज्य सरकारचं असेल, पोलीस स्टेशन राज्य सरकारच्या मार्फत असेल, परंतु जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक शाळा आहेत, पशुसंवर्धन विभाग आपला जनावरांचे दवाखाने असतील, महिला बालकल्याणचं खातं असेल, समाज कल्याण असेल, मागासवर्गीयांच्या योजना असतील, स्मशानभूमीची सुधारणा असेल, गावठाण अंतर्गत किंवा गावांतर्गत गावांना जोडणारे रस्ते असतील, ही कामं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अंडर त्या ठिकाणी येतात. उद्या ज्यावेळी तुमचा आमचा हक्काचा माणूस त्या ठिकाणी जाईल त्यावेळी तुम्हाला दुसऱ्याच्या दारात जावं लागणार नाही. आणि आज बऱ्याच लोकांना पिंपरखेडची लोक आहेत, मधल्या काळामध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की आमदार साहेब की आम्हाला आमच्या गावामध्ये असं असं काम करायचं आहे, असा असा निधी आम्हाला पाहिजे. त्यावेळी त्यांनी सरळ सांगितलं की लगेच आकडेवारीचा कागद काढला की पिंपरखेडमध्ये आम्ही पाचशे मतांनी पाठीमागं आहोत, सविंद्यामध्ये साडेसातशेने पाठीमागं आहोत, तुम्ही ज्याला मतदान केलं त्याच्याकडे जा. मी आज आपणाला सांगतो की ज्यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आपल्या हक्काचे सदस्य निवडून जाणार आहेत त्यावेळी आमदाराच्या दारात जायची वेळ या सामान्य जनतेला त्या ठिकाणी येणार नाही.
आणि बऱ्याच वेळा सांगतात की विकास विकास विकास, ठीक आहे, माहिती आहे आम्हाला, तुमच्या समेत आम्ही बत्तीस वर्ष काढलेले, तुम्ही सगळं केलं, आम्ही काहीच केलं नाही. सरपंच जर उद्या म्हणायला लागला का मी सरपंच झालोय, अरे सरपंच करताना तुम्हाला गावाने सरपंच केलेलं आहे. गावातला एक प्रत्येक सदस्य आणि नागरिक हा तेवढाच महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही त्या पदावरती बसलेला आहेत. तसं आमदार होत असताना समुद्र काही एकटा मोठा होत नाही कधी. समुद्राला ज्यावेळी सगळ्या प्रकारच्या नद्या जाऊन मिळतात त्यावेळी तो समुद्र होत असतो. कोणताही नेता कार्यकर्त्याशिवाय मोठा होत नाही, हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचे आहे. म्हणून ती भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये काम करत असताना ते काम देखील तुम्ही पाहिलं की अडचणीतली संस्था बाहेर कशी काढली, याच्याकरता शेतकऱ्याचं योगदान मोठं आहे. की शेतकऱ्याच्या वावरामध्ये आपण गेलो, त्याला ऊस लागवडीचं तंत्रज्ञान शिकवण्याचं काम केलं, त्याच्यात विश्वास दिला की ऊस चांगल्या प्रकारे पिकवलं, टनेज काढलं तर तुम्हाला चांगले पैसे मिळतील. आम्ही लोकांना त्यावेळी शब्द दिला होता की तुम्ही ऊसाची गाडी कुठल्याही काट्यावरती या ठिकाणी वजन करा, जर त्याच्यामध्ये मा-, वजनात तफावत आली तर आम्ही त्या पदावर बसायला लायक नाही, हा शब्द मी कायम त्या ठिकाणी दिला होता. आणि आज देखील मी आपणा सर्वांना सांगतो की या पुढच्या काळामध्ये देखील वजनाच्या बाबत तुम्हाला काय वाटलं ती जबाबदारी संचालक म्हणून माझी निश्चित आहे. जर तुम्हाला तफावत वाटली, आणि मी आज देखील सांगतो, ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, वेटिंग असतं, इथं तुम्ही कुठल्याही काट्यावरती वजन करा, फक्त फरक पडला पाहिजे शंभर ते दोनशे किलोचा, याच्यापेक्षा जादा पडू शकत नाही, कारण गाडी तिथं गेल्यावर सात आठ तास थांबते, त्यामुळे तेवढाच फरक आला पाहिजे, त्याच्यापेक्षा अधिक येता कामा नये. कारखान्यामध्ये आज आपण तिथं आहोत म्हणून कुठं तुम्हाला एक रकमी एफ आर पी मिळते, त्याचप्रमाणे बाजारभाव देखील आपल्याला चांगल्या प्रकारचा मिळतो. माझ्या काळामधला दोन हजार पाच ते दोन हजार दहा कारखाना अडचणीमध्ये होता, आठमध्ये आपण नफ्यामध्ये आणला. परंतु तदनंतर तुम्ही इतर कारखान्यांच्या आपल्या जिल्ह्यातील इथे शेजारचे जर तुम्ही रेट काढले तर दोन हजार दहा सालापासून पंधरा सालापर्यंतचे माझ्या काळातले पाच वर्षाचे दर काढा आणि तदनंतर यांचे मागच्या पाच वर्षातले दर काढा, यांनी मॅच फिक्सिंग केलेले. विघ्नहरचा आणि भीमाशंकरचा दर आता तुम्ही पाहताय सारखे आहेत का नाही, परंतु याच्या अगोदर आपण अडीचशे तीनशे रुपयाने पुढे असतो. याचं कारण भीमाशंकरच्या शेजारी स्वतःची खाजगी त्यांची सवत निर्माण करण्यात आलेली आहे आणि जर इकडं रेट वाढला तर तिकडं फटका बसतो आणि व्यक्तिगत लाभामुळे आपल्या शेतकऱ्यांना मार त्या ठिकाणी होतो. परंतु मी आपणाला सांगतो की तुम्ही डगमायचं कारण आहे, मी जोपर्यंत त्या कारखान्यामध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून आहे त्यावेळी तुमच्या एक रुपयाला धक्का लागू देणार नाहीत. आज तुम्हाला प्रत्येकाला पासबुक देण्याचं ठेवीचं काम केलं, व्याजासकट पैसे तुम्हाला मिळवून देत असतो, नाही तर आज कळत देखील नाही का आपले पैसे किती कारखान्यामध्ये आहेत. हे कारखान्याचं झालं. मार्केट कमिटीमध्ये आपण देशातील पहिली डिजिटल मार्केट कमिटी केली का होती, आहे अजून मुंबईची मार्केट कमिटी, आहे पुण्याची मार्केट कमिटी डिजिटल. आणि शेतकऱ्याला चाळीस रुपयात जेवण देण्याचं काम देखील आपण केलं. शेतकऱ्याचा भिजत तापत असणारा माल, हे मी का पुन्हा बोललो का ते म्हणतात त्यांनी काय केलं, अरे आम्ही काय केलं, हे तुम्हीच सांगत होते. दोन हजार चौदा साली ज्यावेळी लोकसभेची उमेदवारी देवदत्त निकमांना मिळाली त्यावेळी हेच सांगत होते का यांच्यामुळं कारखाना देश पातळीवर एक नंबरला त्या ठिकाणी आला, त्यामुळे आता कोणी काही सांगायची काही गरज नाही. तुमच्यात असेल तोपर्यंत पवित्र आणि तुमच्यापासून माणूस बाजूला गेला का तो अपवित्र. आता अरुण गिरेबद्दल वाटेल तसं बोलतील, पण दोन महिन्यापर्यंत अरुण भाऊ अरुण भाऊ भाऊला आम्ही सांगत होतो की सावध राहा सावध राहा, भाऊनी ऐकलं नाही. आणि ही काय त्यांची एकट्याची परिस्थिती नाही की स्वर्गीय अण्णासाहेब आवटे या तालुक्याचे पहिले आमदार, आज अण्णासाहेब आवटेंची पुढची तिसरी पिढी देखील आहेत, पण कुठल्याही पदावरती त्यांचा मान सन्मान आहे कुठं आज त्यांच्या कुटुंबामधलं? दिनकर आवटेंचा मुलगा देखील आहे, त्यांच्या सुनबाई आहेत, पण नाही कार्यकर्ते म्हणून खाली ठेवले. किसनराव बाणखेलेंची कारकीर्द सुरू झाली ती आपण पाहिली. त्यांच्या पॅनेलमध्ये नंतर नगरपंचायतीला वंदना बाणखेले ह्या गावांनी बिनविरोध निवडून दिल्या. त्या नगराध्यक्षपद मागत होत्या, ऐकलं नाही. मग म्हटले चला पुढं उपनगराध्यक्ष होतील. उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये त्यांचा पत्ता कट करून टाकला. बीडी अण्णा काळे आपल्याला सगळ्यांना सांगत होते की पवार साहेबांनी हे रोपटं दिलं, याचा काय करायचं म्हणायचे, वटवृक्ष करायचं. केला अण्णांनी अण्णाचा शब्द पूर्ण केला. पण अण्णा गेल्यानंतर अण्णाचा नातू कपिल काळे आता पंचायत समितीला उमेदवारी मागित होता, त्याची उमेदवारी देखील कापण्यात आली. आज शिवसेनेमध्ये त्यांनी जावं लागलं आणि आज तिकडून तो निवडणूक लढवत आहेत. अविनाश राणेंनी देखील यांच्याकडे साथीत काम केलं, पण अनुभव आला, परत गेले, परत पुढं काय नाही. राजाभाऊ बाणखेले चौदा वर्ष इकडे होते, तिकडे गेले, ते अनुभव सातत्याने सांगत असतात. अरुण भाऊ गेले, शिवाजीराव दादांचं लोकसभेला म्हणले या इकडे घड्याळावर उभा राहा, राहिले उभे, निरगुडसर मायनस करून टाकलं, मागची कसर काढून टाकली, हिसाब चुकता. शेवटचा नंबर माझा होता. मला देखील अजितदादांनी बोलवलं होतं अठरा तारखेला. त्यावेळी मी दादांना सांगितलं की दादा तुम्हाला सगळा इतिहास माहिती आहे आंबेगावचा, आमची निवडणूक कशी झाली काय झाली. फक्त आंबेगाव तालुक्यातील जनतेने एकच सांगितलं होतं की पवार साहेबांमुळं वळसे पाटील इथपर्यंत आहेत आणि ज्या दिवशी वळसे पाटलांनी पवार साहेबांची साथ सोडली त्यावेळी तालुक्याने ठरवलं की आत्ता आपल्याला देवदत्त निकमांच्या पाठीमागे उभं राहायचं, त्यांच्या पाठीमागे नाही. त्या
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.